नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठवाड्यात काँग्रेसला मोठा धक्का आहे. जालन्यातले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कैलास गोरंट्याल यांनी आज हातात भाजपचं कमळ धरलंय. मुंबईत प्रदेश भाजप अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत कैलास गोरंट्याल यांच्या पक्षप्रवेशाचा जंगी कार्यक्रम झाला. म्हणजे गोरंट्याल ही साधी चीज नाही आहे, तीन टर्म आमदार राहिलेला हा नेता आहे. गेल्या निवडणुकीत शिंदे सेनेचे अर्जुन खोतकर यांनी गोरंट्याल यांचा एकतीस हजार मतांनी पराभव केला होता शिंदे सेनेच्या नेत्यांनी. त्यामुळे अस्वस्थ होते गोरंट्याल. आमदार असतानाही आपल्याला तिकीट उशिरा देण्यात आलं, त्यामुळे आपला पराभव झाला असा गोरंट्याल यांचं म्हणणं होतं. परंतु जालना जिल्ह्याचं राजकारण काही वेगळं आहे. म्हणजे गेल्या तीस वर्षात या जिल्ह्याने आलटून पालटून खोतकर, अर्जुन खोतकर किंवा कैलास गोरंट्याल या दोघांपैकी एकांना संधी दिली आहे. म्हणजे कधी खोतकर विजयी होतात तर कधी गोरंट्याल विजयी होतात. म्हणजे चार वेळा अर्जुन खोतकर इथून विजयी झाले आहेत, तर तीन वेळा गोरंट्याल आले आहेत. आता गोरंट्याल यांनी भाजपमध्ये उडी घेतल्याने शिंदे सेनेची चिंता वाढली आहे. म्हणजे शिंदे सेना आता टेन्शनमध्ये आहे, कारण गोरंट्याल बीजेपीमध्ये आले आहेत आणि बीजेपी आणि शिंदे सेना हे सध्या महायुतीमध्ये आहेत. दोन हजार एकोणतीस मध्ये दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका स्वबळावर लढायचा भाजपचा प्लॅन आहे. मागेच भाजपने जाहीर केला आहे की एक एक दोन हजार एकोणतीस म्हणजे पुढची निवडणूक भाजप स्वबळावर लढणार आहे, महायुतीवर काय भानगड नाही, शतप्रतिशत भाजप.
आणि त्या हिशोबाने भाजप डावपेच आखतोय. म्हणजे मित्र पक्षाचे आमदार असलेल्या मतदारसंघात भाजप पद्धतशीरपणे आपली ताकद वाढतोय, आपली ताकद वाढवतोय आणि त्या हिशोबाने तोडफोड करतोय. त्याचंच उदाहरण म्हणजे आज जालना जालन्याचे गोरंट्याल. गोरंट्याल ही मोठी चीज आहे आणि ती भाजपच्या हाती लागल्याने आज मराठवाड्यात खळबळ आहे. म्हणजे पहा, या भाजपच्या या डावपेचांमुळे आता प्रश्न निर्माण असा झाला आहे की भाजप की भाजप शिंदे सेनेचे आमदार खातोय का? कारण तुम्ही पाहाल, सत्यजित पाटणकर, संग्राम थोपटे, संजय जगताप हे तिघेही भाजपच्या गळाला लागले आहेत. म्हणजे आता आता हे शिंदे शिंदेच्या शिवसेनेला हे कळत नसेल अशातला भाग नाही, एकनाथ शिंदेना कळत नसेल अशातला भाग नाही, त्यांच्याही काही वेगळ्या व्यूहरचना चालू असतील, पण सध्या तरी भाजपमध्ये इन्कमिंग सुरू झालं आहे. भाजपमधलं इन्कमिंग हे थांबायचं नाव नाही घेत आहे. मराठवाड्याचं राजकारण बदलत आहे. कॉमेंट करा. नमस्कार.